नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे infomarathi या यूट्यूब चॅनलवर. तर अशीच एक योजना आहे, ती म्हणजे बांधकाम कामगारांच्या पाल्यांसाठी शिक्षणासाठी हे बांधकाम कल्याणकारी मंडळ हे अनुदान देत असतो. तर या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर या योजनेविषयी सांगितण्याचं सांगण्याचं झालं तर बांधकाम कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी यो आर्थिक मदत केली जाते. तर जाणून घेऊया ही मदत किती भेटते आणि ती कुणाला मिळते आणि यासाठी कोण पात्र आहेत, ही मदत कामगाराच्या किती पाल्यांसाठी असते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल आणि समजेल. तर मित्रांनो, हे लाभ तुमच्या पाल्यांच्या शिक्षणावर अवलंबून असते. तुमचे पाल्य मुलं जर पहिली ते सातवी पर्यंत शिक्षण घेत असतील तर प्रत्येकाला दोन हजार पाचशे रुपये इतकी आर्थिक मदत प्रतिवर्षी ही मंडळाकडून दिली जाते. त्यानंतर मित्रांनो, तुमची तुमची मुलं जर आठवी ते दहावी पर्यंत शिक्षण घेत असल्यास प्रतिवर्षी प्रत्येक मुलाला पाच हजार रुपये इतके अनुदान दिले जाते. यासाठी पंच्याहत्तर टक्के गुण असणे आवश्यक आहे. तर पुढे मित्रांनो, तुमची मुलं जर अकरावी आणि बारावीचे शिक्षण घेत असतील तर त्यांना प्रतिवर्षी दहा हजार इतका अनुदान दिला जातो आणि हे लाभ घेण्यासाठी कमीत कमी तुमच्या पाल्यांना पाल्यांचे पन्नास टक्के गुण असणे आवश्यक आहे. तर अशाच प्रकारे जर तुमची मुलं हे उच्च शिक्षण घेत असल्यास पुढील प्रमाणे अनुदान मिळेल. जर तुमची मुले पदवीचा अभ्यासक्रम करीत असतील तर पदवीच्या अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्षी वीस हजार रुपये इतकं अनुदान असतो. आणि जर तुमची मुलं वैद्यकीय शिक्षण घेत असतील तर त्या पदवीकरिता तुमच्या मुलांना एक लाख रुपये इतकं अनुदान अनुदानाची रक्कम ही मंडळाकडून दिली जाते. आणि तसेच अभियांत्रिकी पदवीकरिता साठ हजार रुपये अनुदान दिले जातो. तशाच प्रकारे पदविकेच्या शिक्षणाकरिता वीस हजार रुपये प्रतिवर्षी दिला जातो. आणि त्यानंतर पदव्युत्तर पदविके पदविकेमध्ये प्रतिवर्षी पंचवीस हजार दिले जातात. म्हणजे जर तर त्याकरिता पंचवीस हजार हे प्रतिवर्षी अनुदान म्हणून दिले जातो. आणि जर तुमची मुलं M S C I T computer course वगैरे करत असतील तर त्याची पूर्तता सुद्धा मंडळाकडून या योजनेमध्ये केली जाते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुमची मुलं वरीलपैकी कोणते शिक्षण घेत असल्यास तर लवकरात लवकर तुम्ही क्लेमसाठी अर्ज करू शकता. जर तुम्ही बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात त्यांची नोंदणी झालेली आहे आणि ती चालू वर्षात ॲक्टिव्ह आहे तर तुम्ही हे क्लेम टाकू शकतात, म्हणजे ही योजनेसाठी तुम्ही पात्र आहात. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती मराठी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की कळवा. जर याबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते पण तुम्ही विचारू शकता आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचा, म्हणजे जेणेकरून दुसऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि जर चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.